पूर्ण झेड ब्लॅक फिल्मिंग करून घेतलं, एकदम झेड ब्लॅक आहे बघा. पिकअप यार पलटी खाली, नवीन पिकअप, यांना घेऊन कुठे जाऊ नये. नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण आपली ही पिकअप घेऊन निघालोय, वाजलेत बरोबर सव्वा आठ. तर तुम्हाला बाकीची स्टोरी का निघालोय आणि कुठे निघालोय ते तुम्हाला गाडीत बसून सांगतो. तर हॉटेलवरती आता ना वॉल टाईल्स बसवायला आलेत. आपल्या किचनमध्ये ना जिथे ऑर्डर मारतो तिथे सगळं तेल उडतंय, त्यामुळे मग ते काय होतंय, भिंतीवरचं प्लॅस्टर जे आहे ते खाली पडतंय. त्यासाठी आता आपण ना वॉल टाईल्स बसवतोय. तर ते येणार होते काल, ते आज अचानक आले आणि मला फुकटचं सकाळी आठ वाजता उठवून घातलं. आता वाजले सव्वा आठ. मी आता जातोय हॉटेलवरती, त्यांना पिकअप घेऊन जातोय, कारण टाईल्स घेऊन जायचे होते, पण ते अजून ते डायरेक्टच तिथे गेले. तर त्यांना घेऊन येणार, टाईल्स घेऊन जाणार आणि सिमेंटचं पोतं पण घेऊन जाणार. तर सकाळ सकाळी यार आठ वाजता उठवून घातलं. पहिला ते बघूया ते काय करतायत, ते हॉटेलमध्ये गेले आहेत पुढे. तर आता यांचं डिस्कशन चाललंय कुठून सुरू करायचं आणि किती एक्झॅक्ट स्क्वेअर फूट आहे ते टेपने मापतायत ते. मापून वगैरे तर झालं, आपण आता टाईल्स घेऊन आलो. हे आता हे फक्त अनलोड करायचे आहेत, घराकडनं आणले होते आपण आणि थोडे आणावे लागतील अजून वाटतं नवीन. त्यांना टाईल्स वगैरे आणून दिले आपण. आता फक्त त्यांना त्यांना केमिकल पाहिजे होतं बसवायच्यासाठी, ते पण आणून दिलं. सिमेंट यूज करत नाहीत, कोणतं तरी केमिकल आहे यार, आपल्याला ते माहिती नाही, पण ते केमिकल पण आणून दिलं. आता फक्त आपल्याला घरी जाऊन चेंज करायचं आहे, फ्रेश व्हायचं आणि लगेचच अजून थोडे टाईल्स लागणार आहेत. मला वाटतं हे टाईल्स फक्त थर्टी पर्सेंट आहेत जे आपल्याजवळ होते ऑलरेडी, तर ते थर्टी पर्सेंट टाईल्स आहेत, त्याचा काय उपयोग नाही. ते फक्त खाली खाली बेसला लावून घेणार आहोत आणि वरती जिथे मेन लुकला आहेत तिथे आपण नवीन टाईल्स आणणार आहोत. ते आता आणायला जायला पाहिजे आपल्याला कुडाळला, किंवा नवीन टाईल्स, किंवा असं मला वाटतंय की आपल्या अभिषेक हॉटेलवरती लास्ट टाइम आपण घेतलेले ना ते तिथेच आहेत, तर ते आणायला पाहिजेत, किंवा ते जर असले तिथे तर ते आणणार, नाही तर मग नवीन टाईल्स घेतले पाहिजे यार. आणि बघूया आता किती रुपये लागतायत आणि काय ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळणारच. घरी येऊन आपण कॉफी वगैरे पिला, मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो आणि परत तेच कपडे घातले, जास्त काय चेंज करत बसलो नाही, कारण काय झालं ह्या कपड्यांना डाग लागलेत बघा. तर हे डाग आता तिथे काम चालू आहे ना, तर तिथे डाग डाग अजून लागणार आहेत आणि मग त्यात आणखीन चांगले कपडे घालून जाऊन काय फायदा पण नाही आणि आंघोळ करून जाऊन पण काय फायदा नाही, म्हणून येऊन आंघोळ करणार आहोत. पण हे बघा आता परत थोडे लादे होते, फरशी होते आपल्याजवळ टाईल्स, तर त्या गाडीत टाकल्यात आणि परत पिकअप घेऊनच जातोय, कारण अजून थोडे लागणार आहेत जे आपल्याला मार्केटमधून नवीन आणायला पाहिजेत. किती फास्ट काम करतायत यार, एवढ्या लवकर हे काम झालंय. आणि इकडे आपली शेगडी बघा बाजूला करून ठेवली आहे आणि तो टोप ग्रेव्हीचा आहे उचलून ठेवलाय बाजूला तो. आजचा दिवस ना खूप हेक्टिक होणार आहे, <clears throat> पण हे काम करणं गरजेचं होतं, कारण काय होतंय भिंत हळूहळू दिवसेंदिवस पोखरत पोखरत चालली आहे, त्यामुळे त्याचं ते भिंत हळूहळू पडून जाणार आणि ते खराब पण दिसत होतं, म्हणून म्हटलं काय एकदा करून घेऊया, आता कधी ना कधी तरी केलंच पाहिजे म्हणून. त्यामुळे आता आपण निघालोय कुडाळला, आपल्याला घ्यायची आहे ती टाईल, तुम्हाला मगाशी म्हटलं तसं. आता कुडाळला निघालोय, त्यासोबत आपल्याला सिमेंट पाहिजे, जे केमिकल वाला सिमेंट येतो कोणतं तरी ते घ्यायचं आहे आता. आणि टाईल्स दो पाच पाच सहा बॉक्स टाईल्स घेणार आहे असं. तर आता बघूया कसं काय ते. काकाला सांगितलंय तिकडे यायला, कारण आपल्याला त्यातलं काही कळत नाही यार. म्हणजे आता रेट्स मध्ये वगैरे सुद्धा ना बार्गेन करायला जमत नाही. मेन म्हणायला काय पाहिजे ना, तर रेट्स मध्ये बार्गेन करता येत नाही. ते काम काका आपला जबरदस्त करतो एकदम. तर ते बार्गेनिंग वगैरे त्याला सांगितलं कर म्हणून, मी फक्त येतो म्हटलं पिकअप घेऊन आणि गाडीत भरून दे, मग मी आणून देईन त्यांना. आणि अजून आता वाजले किती, साडेबारा. माझी कपड्यांची हालत बघा आणि तुम्ही ठरवा <laughs> की काय दशा आहे माझी ती. सकाळपासून फक्त कॉफी पिली आहे, कॉफी पिऊन बाहेर पडलोय घरातनं. पिकअपला ना आपण पूर्ण झेड ब्लॅक फिल्मिंग करून घेतलं, एकदम झेड ब्लॅक आहे बघा. आता हे बाहेर ना उजेड पडतोय म्हणून तुम्हाला दिसतंय, पण जर ना समोर ना उजेड नसेल, पूर्ण जर काची बंद केले ना तर बाहेरच्याला काय आतलं दिसणारच नाही. फुल झेड ब्लॅक, कारण पिकअप चालतच नाही यार, कुठे चालते. मी एकटाच चालवतो पिकअप, किंवा अमित काका ते सुद्धा हॉटेलवर ना घरी. तर आपल्याला झेड ब्लॅक एकदम जबरदस्त भारी आवडतं मला, झेड ब्लॅक काची मला आवडतात. पण काय होतं, आपण फोर व्हीलरला करू शकत नाही. काय होतं फोर व्हीलरला काय होतं बाय चान्स माहिती आहे, समजा पावसाच्या टाइमला, उन्हाळ्याच्या टाइमला सोडून द्या, उन्हाळ्याच्या टाइमला काय विषय नसतो, पण जेव्हा पावसाळा असतो ना तेव्हा काय होतं की जर झेड ब्लॅक असतील काची तर बाजूचं काय दिसत नाही. पाऊस असला तर त्या आधीच पावसामुळे आपल्याला साईड मिरर्सला व्हिजिबिलिटी झिरो असते, त्यामुळे बाजूचं काही दिसत नाही, त्यामुळे म्हणून आपण केलं नाही. पण झेड ब्लॅक मध्ये गाडी ना एक नंबर दिसते यार, किलर दिसते. व्हाईट गाडी तर झेड ब्लॅक मध्ये एक नंबर दिसते. आता पुढची पण काच मी पूर्ण ब्लॅक करून घेणार आहे, कारण आपली पिकअप जातच नाही यार कुठे बाहेर. आपण चालवून चालवून कुठे चालवतो, कुडाळ टू झाराप आपल्या हॉटेल पर्यंत. आणि इकडे काय आपल्याला कोण विचारणार नाही तेवढं. आपण आता येऊन पोहोचलोय बालाजी टाईल्स जवळ. काका आलाय ऑलरेडी, बघूया कुठे आहे ते. अजून पोहोचलो नाही, जरासे बाजूला होते. हा कुठे आहे? हा हे बघा इकडे, हा बघा डम्या पण आहे आपला. आणि आपला बाबू पण आलाय बघा शाळेतून डायरेक्ट इथेच. आणि याचा अट्टा असा आहे की याला पिकअपने माझ्यासोबत जायचं आहे. मस्त आहेत ना? व्हाईट सिमेंट दाखवतो बघा, हे वाला व्हाईट सिमेंट, व्हाईट नाही हे केमिकल सिमेंट, थांबा दाखवतो. मला काका आणि आपल्या डोक्यावर मारला नाही यार. हे बघ मस्त नुसते मस्ती करतायत, नुसते मस्ती, धावपळ इकडे तिकडे धावतायत तिकडे. यांना शोधेपर्यंत अर्धा वेळ गेला. हा पराग तर खूप मस्ती करतो. लहान पोरं सांभाळणं खूप कठीण काम आहे यार. यांना घेऊन कुठे जाऊ नये, नुसते सगळीकडे मस्ती. अहो एक वर धावतोय तिकडे बघा, वर जाऊन बसलेत माकडासारखे. कोण वर धावतोय, कोण खाली धावतोय.
काय होतं?
त्याच्याने गाडी पुढे चालते, त्याला क्लच म्हणतात, क्लच. तर आता आपण आपलं सामान भरलंय आणि निघालोय बालाजी मार्बल्स मधून. आहे बघा बालाजी मार्बल्स मध्ये भरलंय. तर आता आपण पंधरा बॉक्स घेतले टाईल्सचे, वॉल टाईल्सचे, आणि चार बॅग केमिकल सिमेंट. तर त्याचं टोटल बिल आलं बरोबर आपल्याला साडेसात हजार रुपये वॉल टाईल्सचं आणि सिमेंटचं. आपल्यासोबत आहेत बघा पराग आणि सोहर्ष. आता परागला आपण सोडणार आहोत अभिषेक वरती आणि सोहर्ष आपल्यासोबत घरी जातो. त्याला बाबाच्या गाडीसोबत ती पुढे चालली एर्टिगा, त्यातनं जायचं नव्हतं, त्याला आपल्यासोबत यायचं होतं. का कारण इथे मजा करायला भेटते ना. बसलाय बघा कुठे, मध्ये स्पीकर वरती बसलाय, गिअरच्या एक साईडला पाय इकडे घातला आणि एक पाय त्या साईडला घातला. नुसती मस्ती पाहिजे त्याला, नुसती मस्ती आणि काय नको. दमलो यार आज, दमलो म्हणजे इकडे तिकडे नाचा नाच करून दमलो, डोकं लढवून लढवून कुठे जायचं, काय करायचं, आता काय आणायचं, आता हे करायचं ते करायचं, म्हणजे सर खरंच दमलो. आणि आता तोंड पण सुकलंय, पाणी नाही मेन, आधी गाडीत पाण्याची बॉटल नाही, मेन पाण्याची बॉटल ठेवायला विसरलो आपण, त्यामुळे काय झालं तोंड सुकतंय. आता पटापट हॉटेलवरती जाऊन ना मस्तपैकी पाणी पिणार आहे थंड आधी, आणि त्यांना पटापट लादी दिली की आज आपलं काम एकदम जबरदस्त. मग तुम्हाला आपलं दाखवतो किचन किती भारी दिसतं ते. ओ हो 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 काय लुक आलाय यार, seriously super super. White tile मध्ये तर एकदाच नंबर दिसतंय. हे पॅटर्न पण जबरदस्त वाटतंय आणि काय सांगू यार, नवीन किचन वाटतंय, असं वाटतंय नवीन हॉटेलमध्ये काम करणार आहोत आपण. जबरदस्त. एकदा फक्त फिनिश होऊ दे मग बघा. हा बाई आपलं काम झालं, आता घरी जाऊन मस्तपैकी जेवूया, भूक भरपूर लागली आहे यार. नशीब बघितला, <laughs> नाही तर काका सरसरायतच येतो तू एकदम. तर बघूया आता घरी जाऊन जेवण काय आहे ते. भूक भरपूर लागली सिरियसली यार, खूप भूक लागली खूप. किती वाजले ते पण माहिती नाही आता, वाजलेत किती, दोन पंचावन्न म्हणजे तीन वाजलेत. कधी तीन वाजले कळलं नाही यार. सकाळपासून फक्त काही नाही, फक्त एक कॉफी पिली आहे तेवढाच. काम असलं की भरपूर काम असतं आणि जर काम नसलं तर काही नसतं, असंच आहे यार. आणि आता हळूहळू कामं सुरू होणार आहेत कारण पाऊस कमी झालाय आणि गणपती पण जवळ आलाय. तर चतुर्थी झाली, चतुर्थी झाली की भरपूर कामं असणार आहेत आपल्याला, आपण तर मग पूर्ण बिझीच. आणि रिकामी राहिला यार बोर होतं यार, खूप बोर व्हायला होतं रिकामी राहिलं की. हा तर भाई आपण निघालोय आता कुडाळला जायला. कुडाळवरून आपला प्लॅन आहे आपल्या एका मित्राकडे कणकवलीला जायचा. ओय हे काय गाडी बघा, पिकअप यार पलटी खाली, नवीन पिकअप, नवीन पिकअप पलटी खालेली आहे, पूर्ण बेंड झाली आहे पूर्ण.
भाईने कुठे बेंड मारला आणि पलटी खाली आहे तर वाटत तर नाही, पण मला वाटतंय काय कुठेतरी टेकली आहे, भिंती भिंतीवर पलटी खाऊन राहिली असणार असं मला वाटतंय. सिरियसली, अरे पावसाच्या टाइमला ना लोक अशीच चालवतात गाड्या. अजून एक रोड रेज दिसते बघा आपल्याला, ही कोणीतरी लक्झरी थांबवली आहे, तुम्हाला दिसते का बघा. समोर आडवी लावून लक्झरी त्यांनी थांबवली आहे. का काय माहिती कोणी कशासाठी थांबवली आहे ती. मला वाटतं कदाचित कटबीट मारला असेल वगैरे असं. आपल्याकडे हायवेला असं चालूच असतं, तुम्हाला तर माहितीच आहे, सांगायची काही गरज वेगळी नाही. तर ते जाऊ दे, मी काय सांगत होतो, आपण जात होतो कणकवलीला आपल्या एका मित्राकडे, कारण त्याची थोडीशी तब्येत खराब आहे. तर तो म्हणाला की आपण मुंबईवरून आलोय तर भेटून जाऊया त्याला, भेटून येऊया त्याला जाऊन, बघूया भाईला काय झालंय ते. तसं तर तुम्ही त्याला आपल्या ब्लॉग्समध्ये बघितलं असणार, जसं आपल्या ट्रॅव्हल ब्लॉग्समध्ये आपला दुसरा चॅनल आहे तुम्हाला माहिती असेल, the explorer bits, त्याच्यावरती जर सबस्क्राईब केला नसेल तर लवकरच जाऊन सबस्क्राईब करा, तिथे आपले ट्रॅव्हल ब्लॉग्स येतात. आणि आज भाई रस्त्यावर काय ट्रक्सचं ट्रॅफिक एवढं आहे ना की काय बघायला नको, सगळीकडे ट्रक्स ट्रक्स ट्रक. हे बघा सगळे हेवी ट्रक, म्हणजे सोळा टायर, बारा टायर, त्यानंतर चौदा टायर, दहा टायर, सहा टायरी गाड्या कमी आणि सोळा टायरी गाड्या जास्त दिसत आहेत मला आज. वाजलेत बघा किती, सव्वा पाच. पण टाइम बघूया आपल्याला किती लागतोय ते, त्यावरती आपला डिसाईड होणार आहे की आपण पोच जाणार आहोत कणकवलीला की नाही ते. आता तर आपण निघालोय, बघूया. त्याला पण सांगितलं नाही की आपण येतोय म्हणून, अचानक डायरेक्ट त्याला धप्पा देणार आहोत. चतुर्थी आल्यामुळे बघा रस्त्यावरती पॅचचं काम चालू आहे, पॅचिंग करतायत रस्त्यावरती, म्हणजे आपल्या चाकरमान्यांना त्रास व्हायला नको खड्डे खड्ड्यात गाडी घालून. तर हे पॅचिंग काय दोन तीन दिवस राहणार चतुर्थीचे, त्यानंतर काय हे बुजून जाणार आहे पूर्णपणे, कारण पाऊसच आपल्या जो कोकणात एवढा पडतोय की ते काय खड्डे राहणार नाही पॅच घातलेले, खड्डे अजून डबल होणार पॅच घातलेल्यांवर. तर आता भाई आपण आलोय हवा भरायला, कारण पाठच्या टायरात हवा कमी होती आणि डिझेल पण टाकायचं, डिझेल टाकलं पाहिजे होतं यार पहिलं. भाई पाठच्या टायरात झिरो हवा असल्यासारखी हवा गाडी चालते. त्या टायरला काय झालंय मला कळत नाही की असा काय चालतोय, परत परत त्या टायरला ना हवाच कमी होते. चेंज केलं पाहिजे यार, आता चेंज करायची पाळी आली आहे त्या टायरांची, कारण काय झालंय माहितीये, त्या टायर वॉर्न आउट झालेत, वॉर्न आउट आणि बर्न आउट, बर्न आउट नाही वॉर्न आउट म्हणजे झालं, चलून चलून झरलेत किंवा उभे राहून राहून असे आउट होतो ना अलाइनमेंट, तसं टाईप झालेलं त्याला. तर मी तुम्हाला म्हणालो होतो की नाही आपल्याला वाजणार साडेसहा, आपल्याला निघायला वाजलेच साडेसहा. बघा मला माहीत होतं, आपली सवयच तशी आहे की आपण कितीही म्हटलं लवकर जायचं तरी आपलं होत नाही त्या टाईममध्ये ॲडजस्ट. पण ठीक आहे, आता आपण निघालोय, बघूया म्हटलं जर जा उद्या परवा आपल्याला जायला भेटणार नाही म्हणून म्हटलं का आजच जाऊन येऊया. <clears throat> आणि हॉटेलचं काम तुम्ही बघितलं ना मग अशी किती छान दिसलं ते, जबरदस्त. माझं मन ना तेच परत परत मला तीच तीच म्हणजे तीच भिंत आठवते, कशी होती आधी आणि आता कशी झाली आहे ते, एकदम झकास. आपण निघालो आता बरोबर सहा वाजून चौतीस मिनिटं झाली आणि आपण आहोत पंदूरच्या ब्रिजवरती. आणि इकडनं आपल्याला कणकवलीला पोचायला आणखीन I think वीस वीस मिनिटं लागतील, कारण आपण स्लो जाणार आहोत, गाडी ही स्लो चालवली पाहिजे.
ही आमची गाडी.
ही तुमची गाडी अशी काय झाली?
कोण नाही रे झालो.
तू का? तर आम्ही येऊन पोचलो चेतन भाईंच्या घरी. चेतन भाई नमस्कार.
नमस्कार.
अजून चार माळे चढायचे.
चेतनच्या घरात चढून चढून चेतनचा घर काय गावना नाही वाटतं, टेरेसवर नेता का? Bye bye.
असेल तर फोन कर.
आणि आता आपण निघालोय आपल्या घरी जायला, म्हणजे हॉटेलवर जायला. चेतनला तर भेटलो, थोडे थोडे गप्पा गोष्टी वगैरे केले, थोडा वेळ थांबलो. सात वाजता गेलेलो, सात वाजता जाऊन आता बरोबर वाजलेत किती, आठ आठ वाजता बाहेर पडलो आणि हायवेला लागलोय आपण. तर भाई हा आपल्या पुढे ट्रक चाललाय ना, तो बघा आपल्याला कधीपासून हॉर्न देतोय, कधीपासून माहितीये, खूप मागणं, मला वाटतंय पाच सहा किलोमीटर मागून हॉर्न देतोय आणि कंटिन्यू एकदम. आणि चाललाय पण बघा किती रफ. आता मी ऑलमोस्ट आहे एट्टी नाईन्टीला आणि तो हंड्रेडच्या स्पीडवरती आहे. एक तो बघा टर्न बघा कसा मारतोय ते, जवळून बघा एकदम. तो बघा दुधा कंटेनर आहे, कंटेनर नाही सॉरी टँकर आहे, I think दुधाचा आहे वाटतं. पण एवढं लिक्विड घेऊन घेऊन कसला सुसाट चाललाय यार. लिक्विड तर खूप मुश्किल असतं लिक्विडची गाडी चालवणं. आणि कसला रेमटावतोय गाडी यार सिरियसली. गुजरातवरनं आली आहे, जी जे पासिंग आहे, G J twenty one triple five zero. एवढा एवढा बेकार आणि रॅश चालवतोय ना यार सिरियसली सिरियसली म्हणजे एवढा रॅश ना मी बघितला नाही कोण चालवताना. आणि तो सुद्धा दुधाचा टँकर ना, लिक्विड तर तुम्हाला माहिती आहे किती इकडे तिकडे डुबकतं आणि त्यामुळे काय होतं गाडी कंट्रोलमध्ये राहत नाही आणि तो तेवढं तशीच त्याची गाडी चालते, कधी ह्या पट्ट्यात चालतोय कधी त्या पट्ट्यात चालतोय, एवढा रॅश चालवतोय तो. आणि असं करून ना हे लोकांना दुसऱ्यांचं जीवन धोक्यात घालतात यार. आपण तर मरतात ते मरतात दारू वगैरे पिऊन किंवा झोपेत, दुसऱ्यांचंही जीवन बर्बाद करतात. ए मोहित जरा बिल बोलने घ्या. भाई आपण तर निघालोय आपल्या घरी जायला. गाडी आपली आहा. इनोवाचा दरवाजा यार लय हार्ड आहे. इनोवा I think फॉर्च्युनरचा सुद्धा स्टेअरिंग आणि दरवाजा दोन्ही हार्ड आहे यार, भरपूर हार्ड आहे. एका हाताने जर टर्न मारायचा झाला आणि जर बाजारात जर टर्न मारायचा झाला इनोवाला किंवा फॉर्च्युनरला तर खूप मेहनत लागते यार. मी बघितलंय, मला माहिती आहे. इनोवाचं तर मला माहितीच आहे, फॉर्च्युनरचं पण मी बघितलंय, मला माहित आहे की भरपूर मेहनत बसते यार त्याच्यात खूप. पोहोचलोय आता आपण आपल्या घरी. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.